नमस्कार मंडळी, रेसिपी विथ रूपाली या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेलं आहे चटपटीत चमचमीत असं गाजराचं लोणचं. कोणतंही लोणचं करायचं म्हटलं की पहा टेन्शन येतं, ते लोणचं टिकेल की नाही, त्याला बुरशी लागली तर काय करायचं, ते खूप अवघड आणि किचकट काम वाटतं. पण कोणतंही लोणचं जर करायचं असेल तर योग्य प्रमाणामध्ये, योग्य पद्धतीने आणि योग्य काळजी घेऊन जर केलं तर लोणचं अजिबात खराब होत नाही, वर्षभर म्हटलं तरी आरामात टिकतं. या व्हिडिओमध्ये मी खूप काही टिप्स सांगितलेले आहेत. या टिप्स वापरून जर तुम्ही हे लोणचं बनवलं तर अगदी वर्षभर आरामात हे लोणचं टिकू शकतं. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 2 चमचे मोहरी घेतलेली आहे, जी बारीक मोहरी असते ती घ्यायची. 15 ते 20 पाकळ्या लसूण घ्यायचा, 1 चमचा कलोंची, कांद्याचं बी असतं ते घ्यायचं, 4 ते 5 चमचे तेल, त्यानंतर 1 चमचा विनेगर, त्यानंतर 1 चमचा मेथी दाणे, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, 2 चमचे मीठ. या ठिकाणी मिरच्या घेतलेल्या आहेत मी 10 ते 12 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला याहून अधिक घ्यायच्या असतील तरी सुद्धा चालेल. या मिरच्या अगोदर स्वच्छ धुवायच्या, सुती कपड्याने पुसून घ्यायच्या, त्यानंतर त्याचे देठ काढून घेतलेले आहेत. गाजर सुद्धा स्वच्छ धुवून एकदम सुती कपड्याने पुसून नंतर त्याचे देठ कट करून घेतलेले आहेत. लक्षात ठेवायचं, पाण्याचा अंश अजिबात राहिला नाही पाहिजे. त्यानंतर गाजराची साल काढून घ्यायची आहे. गाजराची साल काढून कट करून घ्यायचं आहे गाजर. लक्षात ठेवायचं, कोणतंही लोणचं करत असताना त्याला पाण्याचा अजिबात हात लागता कामा नाही. एक थेंबही जर पाण्याचा त्यामध्ये अंश राहिला नाही किंवा पाण्याचा हात जर लोणच्याला लागला नाही तर लोणचं व्यवस्थित टिकतं. पहा, या ठिकाणी गाजराची साल मी काढून घेतलेली आहे. आता हे गाजर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. मी असे थोडेसे उभे पातळ काप करून घेतलेले आहेत, आपल्या हाताच्या बोटा एवढे उभे काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला जसे हवे असतील तसे तुम्ही जाड पातळ तुम्ही गाजराचे काप करून घेऊ शकता. हे गाजराचे काप केल्यानंतर 1-2 तास तुम्ही उन्हामध्ये जर असेच ठेवले तर त्यातलं मॉइश्चर पूर्णपणे नाहीसं होतं. मिरच्या, गाजर आणि लसूण हे तिन्ही जिन्नस आहेत ते असं कट करायचे आणि 1-2 ते 2.5 तास उन्हामध्ये ठेवायचे, म्हणजे त्यातलं मॉइश्चर पूर्ण नाहीसं होतं. जर उन्हामध्ये तुम्हाला ठेवता आलं नाही तर रात्रभर फॅन खाली जरी ठेवलं तरी सुद्धा चालेल. फक्त कट करून लगेच त्याचं लोणचं घालायचं नाही, त्यातील मॉइश्चर नाहीसं होण्यासाठी ते असंच ठेवून द्यायचं, म्हणजे ओलसरपणा थोडासा कमी होतो.
या ठिकाणी मी मिरच्या सुद्धा उभ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि लसूण सुद्धा तुम्हाला असाच वापरायचा असला तरी वापरू शकता. या ठिकाणी मी एका लसणाच्या पाकळीचे 2 भाग केलेले आहेत. तुम्ही आहे अशा लसणाच्या पाकळ्या घेतल्या तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आता गॅसवरती पॅन ठेवायचा गरम करण्यासाठी. यामध्ये मोहरी घ्यायची, मेथी दाणे आणि बडीशेप हे तिन्ही जिन्नस थोडेसे गरम करून घ्यायचे, हलके गरम करायचे, त्यातलं मॉइश्चर नाहीसं होण्यासाठी. मसाले गरम करून घेतल्यामुळे त्या मसाल्यांचा खमंग असा वास येतो आणि लोणचं सुद्धा चवीला खूप खमंग लागतं. हे मसाले भाजून झालेले आहेत. त्यानंतर कलोंची भाजून घ्यायचे, थोडीशी हलकी गरम करून घ्यायची. कलोंची सुद्धा थोडीशी गरम करून झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मेथी दाणे, बडीशेप आणि मोहरी हे तिन्ही मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि याची पावडर करून घ्यायचे. पहा, जाडसर अशी याची पावडर तयार करून घेतलेली आहे आणि याचा वास एवढा घमघमाट सुटलाय ना, खरंच खूप म्हणजे खूप छान वास येतो याचा. त्यानंतर गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल घालायचं. तेल हलकं गरम झालं की त्यामध्ये हिंग, लाल मिरची पावडर, हळद, मीठ आणि जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो एकदम ताजा फ्रेश असा मसाला यामध्ये घालायचा. कलोंची घालायची आणि हे मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवायचं, तेल हलकं गरम असावं. जास्त कडकडीत जर तेल गरम केलं असेल तुम्ही तर हे मसाले करपण्याची शक्यता असते, त्यामुळे हलकं गरम तेल असावं. हे तेल पूर्ण थंड होऊ द्यायचं अगदी रूम टेम्परेचरला. तेल अगदी थंड झालं की यामध्येच चिरून घेतलेला लसूण घालायचा, हिरवी मिरची आणि गाजराचे काप घालायचे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी मी हे गाजराचे काप, लसूण आणि मिरची हे कट करून घेतल्यानंतर थोडा वेळ मी उन्हामध्ये ठेवलेलं, त्यामुळे त्यातलं मॉइश्चर पूर्ण नाहीसं झालेलं आहे. यामुळे लोणचं अगदी वर्षभर आरामात टिकतं. पहा, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. रंगसुद्धा पहा किती छान आलेला आहे आणि याचा वाससुद्धा अगदी एवढा छान सुटलेला आहे ना, आत्ताच हे लोणचं खावंसं वाटतंय, एवढा छान याचा वास येतोय आणि दिसायलाही किती छान दिसतंय पहा. बघूनच आता तोंडाला पाणी सुटलेलं आहे. पहा, हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मुरवत ठेवायचं. एक 8 दिवसानंतर हे लोणचं खाण्यासाठी तयार होतं. हे असं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अजून एक जिन्नस महत्त्वाचा घालायचा राहिलेला आहे. या जिन्नसमुळे हे लोणचं अजिबात खराब होत नाही. यामध्ये 1 चमचा विनेगर घालायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि हवाबंद काचेच्या भरणीमध्ये हे लोणचं भरून ठेवायचं. लक्षात ठेवायचं, काचेची भरणी अगोदर पूर्ण कोरडी करून घ्यायची, उन्हामध्ये ठेवायची.
किंवा तुम्ही या काचेच्या भरणीला हिंगाची धुरी सुद्धा देऊ शकता आणि मग त्यानंतर यामध्ये लोणचं भरायचं, झाकण घट्ट लावायचं आणि ठेवायचं. वर्षभर लोणचं अजिबात खराब होत नाही. तयार आहे चटकदार चटपटीत असं गाजराचं लोणचं.
हे चटपटीत लोणचं बघून तुमच्या सुद्धा तोंडाला पाणी सुटलं ना? तुम्ही सुद्धा हे गाजराचं लोणचं नक्की एकदा करून पहा. फक्त या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स फॉलो करा, म्हणजे तुम्ही बनवलेलं लोणचं सुद्धा अजिबात खराब होणार नाही. वर्षभर म्हटलं तरी आरामात टिकेल. ज्या वेळेला उन्हाळ्यामध्ये पहा आपल्याला जास्त जेवण जात नाही, त्यावेळेला तोंडी लावण्यासाठी हे लोणचं तुम्ही घेऊ शकता, प्रवासामध्ये नेऊ शकता. खूप म्हणजे खूप जबरदस्त लागतं. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर रेसिपी विथ रूपाली या यूट्यूब चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन चटपटीत चमचमीत रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.